समितीने राज्यभर तातडीने कुणबी नोंदण्याचं जे काम सुरू केलेलं आहे त्याच्या बाबतीतली जी आपली मागणी होती त्यामध्ये कुणबी नोंदी शोधण्यासाठी माननीय न्यायमूर्ती शिंदे समितीला एक वर्षाची मुदतवाढ देण्यासाठी मान्यता देण्याची कार्यवाही सुरू आहे आणि ती देण्यात येईल.
एक वर्षाची मुदतवाढ.
तसेच गॅझेटच्या बाबतीमध्ये गॅझेटियरच्या बाबतीमध्ये आदरणीय दादांनी त्या ठिकाणी मागणी केली होती. हैदराबाद गॅझेटियर तपासून माननीय न्यायमूर्ती शिंदे समितीकडून त्याबाबतचा अहवाल घेऊन उचित कार्यवाही करण्यात येईल अशा प्रकारचं क्लिअर कट आश्वासन हे त्यामध्ये दिले. आत्ता त्यामध्ये दादांनी औंध संस्थान, सातारा संस्थान आणि बॉम्बे गॅझेटियर या बाबतीतला उल्लेख आलाय, तर ते सुद्धा म्हणजे एवढाच विषय आता जीएडी कडून क्लिअर होऊन येईल तोही दा आणि दादांनी सांगितलं एवढं क्लिअर केलंय तर तो पण येईल, माझा विश्वास आहे आणि त्याची कारवाई त्या ठिकाणी मुंबईमध्ये चालू आहे. राज्याचे मुख्यमंत्री दिल्लीत जरी प्रचारात असले तरी सुद्धा त्यांनी स्वतः सर्व प्रस्ताव मागून घेऊन त्याच्यावरती मान्यता दिलेली आहे. दोन तीन म्हणजे महाराष्ट्रातील मराठा आंदोलकांवर दाखल झालेल्या केसेस फक्त माननीय उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार व शासन निर्णयानुसार तपासून मागे घेण्याबाबत उचित कारवाई उचित कारवाई करण्यात येईल. त्याचा अर्थ फक्त ज्या काही केसेस हायकोर्टा म्हणजे हायकोर्टाला विचारावं लागतं, सरकारने जरी मनाने म्हणलं की आम्ही माघार घेतो तरी हायकोर्ट त्याला परमिशन देत नाही. म्हणजे ज्याच्यामध्ये तीनशे सात जाळपोळ असेल किंवा गंभीर स्वरूपाची घटना असेल या वगळता बाकी सर्व केसेस शासनाने माघार घेण्याबाबत या ठिकाणी सकारात्मकता दाखवलेली आहे. नंतर चार, कुणबी प्रमाणपत्र कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी म्हणजे ही मागणी सातव्या क्रमांकाची मागणी आदरणीय दादांनी या ठिकाणी केली होती. त्याच्यामध्ये कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी जिल्हा व तालुका स्तरावर स्थापन केलेल्या कक्षामार्फत कार्यवाही चालू राहील व त्यास गती देण्यात येईल. कारण दादांनी त्याच्यामध्ये असं म्हणलं होतं की हे जरा काम थंडावल्यासारखं झालंय, त्याच्यामध्ये वस्तुस्थिती होती, परंतु आता त्यास गती देण्याचे आश्वासन राज्य शासनाने या ठिकाणी माननीय मुख्यमंत्र्यांनी दिलेलं आहे. वरील बाबी विचारात घेता शासनाचे असे मत आहे की आता आपल्या मागण्यांची शासनाने दखल घेतलेली असल्याने, म्हणजे आदरणीय दादांची, आपण दिनांक पंचवीस एक दोन हजार पासून सुरू केलेले आमरण उपोषण उपोषण मागे घ्यावे ही विनंती शासनाच्या वतीने ही विनंती या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आणि त्या यास्तव आम्हीही सर्वजण दादांना विनंती करतो की शासनाच्या या विनंतीचा आपण विचार करावा आणि प्रचंड तब्येत तुमची खराब आहे, आपली आम्हाला सर्वांना समाजात आणि राज्यात आवश्यकता आहे, म्हणून आमच्या सर्वांची विनंती. कारण आठ मागण्या केल्या, जवळपास चार मागण्या त्या आपल्या शासनाने त्याला होकार दिलेला आहे, हे या ठिकाणी स्पष्ट आहे. आणि आम्ही नाही, हे लेखी पत्र माननीय कलेक्टर साहेब हे दादांना या ठिकाणी देणार.